रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर श्रीकृष्ण भगवंताचा पाळणा बोलणार आहोत. खूप छान आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण पाळणा बोलूया. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबर सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण ढोला, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण ढोला, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, जमाल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा खंड, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी भाग्याची राती, तेथीस देव मिळून येती. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणीमध्ये लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळणीमध्ये लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती, जो बाळा जो जो रे जो जो.
पंधराव्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णाला घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो जो. माऊली, माझा पाळणा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली रामकृष्ण हरी, गोपाल कृष्ण भगवान की जय.